लॉकडाऊन काळात अवैध धंद्यासह आता I P L cricket सट्टा जुगारालाही उधाण आले आहे. amravati शहर पोलीस सुद्धा अवैध दारू जुगारावर कारवाई करीत आहे. आता पुन्हा राजापेठ पोलिसांनी गुप्त माहितीवरून शुक्रवारी रविनगरात I P L cricket सट्ट्यावर धाड टाकली. गेल्या एक आठवड्यापासून वीस ओव्हरची आंतरराष्ट्रीय I P L cricket match सुरू आहे. अशाच क्रिकेटवर विजयी होणाऱ्या संघावर लाखो रुपयांची बोली घेतल्या जात आहे. पेटीएम, गुगल पे वरून सट्टा बुकीकडे पैसे हस्तांतरित केल्या जाते. अशा गुन्ह्यात छडा लावणे पोलिसांना एक आव्हानच असते. तरी मात्र राजापेठ पोलीस पथकाने रात्री रविनगरात धाड टाकली. रविनगर येथील रहिवासी छेचाळीस वर्षीय आरोपी संदीप भुयारकर यांच्या घरी धाड टाकून तीन मोबाईल, टीव्ही यासह एक लाख एकावन्न हजार नगदी ताब्यात घेण्यात आले. या धाडीत छोटा बुकी असलेला संदीप भुयारकर, धीरज भगत याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यातील दोन आरोपी फरार झाले आहे. एक आरोपी मोबाईल, लॅपटॉप घेऊन पसार झाला आहे. I P L cricket सट्टा जाळे मोठ्या प्रमाणात पसरले आहे. मोठ्या रकमेकरिता मोठ्या बुकीला खेळ दिला जातो, तर त्यापेक्षा लाखोंच्या वर आकडा असेल तर आणखी मोठ्या बुकीला खेळ दिला जातो. यात amravati, यवतमाळ, नागपूर तर मुंबईपर्यंत या सट्ट्याचे जाळे पसरले आहेत. या गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या आरोपींना पोलिसांनी न्यायालयात हजर केले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या आदेशाने राजापेठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक मापारी डीबी पथक दुलाराम देवकर, अतुल संभे, विजय राऊत, राहुल ढेंगेकर, दानिश शेख, amol खंडेझोड यांनी केली आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.